हा वळू कुठल्या लाईनचा आहे? तिकोंडी राजाची वंशावळीचा. किती दात आहे आता?
चार दात.
चार दात आहे. किती गाई भरवल्या आतापर्यंत?
150.
विकाय आणला की प्रदर्शनला?
ಜಮಖಂಡಿ ಬಬಲಾದಿ ಮಠ, ಜಮಖಂಡಿ ಅಂಬರಾಯಿ ಜಾತ್ರೆ, ಮುಂದೆ ಬಬಲಾದಿ ಸದಾಶಿವ ಬಬಲಾದಿ, ಮುಂದೆ ಕಂಕನವಾಡಿ, ಮುಂದೆ ಇದು ಬೈಲೊಂಗಲ ಪ್ರದರ್ಶನ.
प्रदर्शनामध्ये एवढ्या ठिकाणी नंबर आलाय.
ಹಾಂ.
पाहू शकता, कंकणवाडी, गोकाक, जाडर बबलाद या ठिकाणी नंबर आलेला आहे म्हणतात. तिकोंडी राजा वंशावळीचा आहे. 150 गाई भरवलेले आहेत. तुमचं नाव पत्ता सांगा.
ಹಾಂ, ನಮ್ಮ ಹೆಸರು ಮಲ್ಲಯ್ಯ ಮಠಪತಿ.
नाम? मल्लय्या मठपती.
ಊರು ಸಾಕಿನ್ ಜನವಾಡ.
साकिन जनवाड, तालुका अथणी.
ತಾಲೂಕು ಅಥಣಿ. ಜಿಲ್ಲಾ ಬೆಳಗಾವಿ.
जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक.
ರಾಜ್ ಕರ್ನಾಟಕ.
Mobile number? पाहू शकता, मालकांचा मोबाईल नंबर 7259925658. हा नाही लागला तर 9741302849 असे नंबर आहेत. यांच्याकडे सुंदर मोठ्या मापाच्या गायी असतात, खोंड असतात. पाहिजे असल्यास संपर्क करा.
ಏ ರಜಾ.
पाहू शकता, हे जुने जाणकार माहितीचे आहेत आणि ह्यांच्याकडे केव्हा जरी तुम्ही ह्यांच्या दावणीला गेला तरी त्यांच्या दावणीला दोन वळू आणि दोन चार गायी दिसतील आणि चांगल्या जातीवंत लाईनच्या दिसतील. ज्यांना कोणाला हव्या असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता किती सुंदर आखीव रेखीव वळू आहे त्यांच्याकडे आणि तिकोंडी राजा लाईनची वंशावळ आहे. पाहू शकता, महाराष्ट्रामध्ये नामांकित वळू मालकांमध्ये ह्यांचं नाव आहे. महाराष्ट्रातील बरेचसे वळू मालकांनी यांच्याकडून वळू नेलेले आहेत, गायी नेलेले आहेत.
ವಿಜಯ್ ಮಠಪತಿ.
किती दाती गाय आहे?
चार दाती.
चार दाती. आता गाब आहे का खाली आहे?
हा, 3 महिने.
3 महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूपासून?
यो.
ह्याच्यापासूनच. पाहू शकता, तिकोंडी राजा वंशावळीच्या ह्या वळूपासून 3 महिन्याची गाब आहे. माप बघू शकता. ही ज्यावेळेस कालवड लहान होती त्यावेळेस आपण ह्यांच्या घरी गेलतो, त्यावेळेस पण आपण ही कालवड मागितली होती त्यांना, पण ते म्हणले होते घरी ठेवायची. माप खूप मोठं आहे. आता विक्रीला आणली का प्रदर्शनला?
प्रदर्शन जमखंडी.
हे प्रदर्शनला आणला का विक्रीला आणली?
हा, विक्री.
काय किंमत सांगताय आता हिची?
1,40,000.
1,40,000. 3 महिन्याची गाब आहे. तिकोंडी वंशावळीतून पाहू शकता. किती वेताला गाब आहे आता ही?
3 महिने.
वेत वेत तिसऱ्या वेताला.
हां.
पाहू शकता, तिसऱ्या वेताला गाब आहे आता. 3 वेतानंतर ह्यांनी विक्रीस काढली. आणि हे गाब आहे का खाली?
गाब आहे, 8.
8 महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूपासून? हाच वळू दावला आहे. पाहू शकता, तिकोंडी राजा वंशावळीचा हाच वळू भरलेला येईल आपण. यांच्या घरी वळू असतात सुंदर लाईनचे आखीव रेखीव. मोठं माप आहे. पाहू शकता, चेहऱ्याला नाजूक देखणी गाय. आणि खिल्लारच्या ग्रुपवर बरेच लोक असे फोटो सोडतात, असे पाहिजे आणि असे व्हिडिओ पाहत नाहीत. व्हिडिओ पहा, तुमच्या मनासारखे सुंदर नाजूक चेहऱ्याचे देखणी, गळवण कमी, पातळ कातन, मोठं माप. 8 महिन्याची गाब आहे.
हां.
काय किंमत सांगता याची?
1.75 लाख.
पाहू शकता, 2 लाख सांगतायत. माप बघा, तिच्या बाजूला बैल बांधलाय, परंतु बैलाचं माप बघा आणि ते गाईचं माप बघा. खूप मोठं माप, म्हणजे एक गाय घेऊन गेलं की रस्त्याने येणं जाणारे आवर्जून थांबून विचारणार की एवढं मोठं जनावर आणलं कुठून, एवढं सुंदर आखीव रेखीव देखणं. पुन्हा एकदा नाव, मोबाईल नंबर सांगा.
विजय मल्लय्या मठपती.
विजय मलया मठपती.
जनवाड.
जनवाड, तालुका अथणी.
अथणी. जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक.
Mobile number?
Mobile number 97 41 30 28 49.
97 41 30 28 49. पाहू शकता, ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क करा. धन्यवाद मालक.